स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, कश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
सरकारी शाळा टिकल्या पाहिजे. माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे. धनगाव जिल्हा परिषद शाळेचा शताब्दी महोत्सव सोहळा उत्साहात. सरकारी शाळा टिकल्या तर सर्वसामान्य विद्यार्थी घडतील. जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या जगणं शिकवणाऱ्या शाळा आहेत. आम्ही आज जे कोणी आहोत ते आमच्या गावच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमुळेच आहोत. जिल्हा परिषद शाळा धनगावचा शतक महोत्सव वर्षानिमित्त विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. 20 फेब्रुवारी 1924 रोजी शाळेची स्थापना झाली. प्रारंभी सरस्वती, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले शाळेतील पहिले शिक्षक व संस्थापक ग्रामीण साहित्यिक बाबा भोसले गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाळेचे माजी विद्यार्थी शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांच्या अध्यक्षतेखाली व सरकारी वकील विलासराव पवार, डॉक्टर विष्णू साळुंखे, DD Chavan यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न झाले. DD Chavan यांनी शाळेस 25,000 रुपयांची देणगी दिली. पलूस तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतपाल साळुंखे, धनगावचे सरपंच संदीप यादव, उपसरपंच हनुमंत यादव, माजी सरपंच वसंत हिरुगडे, ह.भ.प. वासुदेव जोशी, अशोक साठे गुरुजी, जमादार गुरुजी, सुरेश यादव, अविनाश शेळके, दिलीप मोहिते आदी उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक संजय डोंगरे यांनी केले. मनीषा चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. विजय धेंडे यांनी आभार मानले.
करणार नाही, पण जगा.